देवभूमीचे अश्रू, उत्तराखंडमध्ये वाढत्या दुर्घटनांची भयावह कहाणी. उत्तराखंड, जिथे हिमालयाचे उत्तुंग शिखर आकाशाला भिडतात आणि नद्यांचा पवित्र प्रवाह जीवनाला नवी दिशा देतो, ती देवभूमी. ती देवभूमी आता संकटाच्या गर्तेत सापडली आहे. गेल्या काही वर्षापासून या शांत आणि निसर्गरम्य प्रदेशाला नैसर्गिक आपत्त्यांनी ग्रासलंय, ज्यामुळे इथली आध्यात्मिक शांतता भंग पावली आहे आणि भाविकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. कधी ढगफुटी, कधी भूस्खलन, तर कधी हेलिकॉप्टर अपघात, या घटनांमुळे देवभूमीचे चित्र पालटले आहे. दोन हजार तेराच्या केदारनाथ महाप्रलयानंतर उत्तराखंडने खूप काही सोसलंय. त्या घटनेने हजारो जीव घेतले आणि देवभूमीला हादरवून सोडले. त्यानंतरही परिस्थिती पूर्णपणे सुधारलेली नाही. दरवर्षी पावसाळ्यात, विशेषतः चारधाम यात्रेदरम्यान ढगफुटीच्या घटना नित्याच्याच झाल्या आहेत. अवघ्या काही मिनिटात डोंगर उतार पाण्याने वेढले जातात काय, रस्ते खचतात आणि प्रवाशांना जीव वाचवण्यासाठी धावपळ करावी लागते. अनेकदा या घटनांमध्ये संपूर्ण गाव वाहून जातं, शेती उद्ध्वस्त होते आणि जनजीवनही विस्कळीत होतं. उत्तराखंडची पर्वतीय भूभाग भूस्खलनासाठी अत्यंत संवेदनशील आहे. मुसळधार पाऊस आणि कमकुवत भूगर्भीय रचना यामुळे भूस्खलनाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. डोंगर कड्यावरून कोसळणारे दगड आणि मातीचे ढिगारे अनेकदा रस्त्यावर येतात, वाहतूक थांबवतात आणि लोकांनाही अडकवून ठेवतात. या भूस्खलनामुळे अनेक वेळा घरांचे आणि मालमत्तेचे मोठे नुकसान होते, तर काही वेळा ते जीवघेणेही ठरते. या घटनांमुळे स्थानिक लोकांचे जीवनमान अधिकच कठीण झाले आहे, कारण त्यांना सतत मृत्यूच्या छायेखाली जगावे लागते. हेलिकॉप्टर अपघातांचे गूढ. दुर्गम भागात पोहोचण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत मदत कार्यासाठी हेलिकॉप्टर सेवा अत्यंत महत्त्वाची ठरते. मात्र उत्तराखंडमध्ये हेलिकॉप्टर अपघातांचे वाढते प्रमाण चिंताजनक आहे. खराब हवामान, अचानक बदलणारे वारे आणि अवघड भूप्रदेश यामुळे हे अपघात होतात. या अपघातांमध्ये अनेक पायलट आणि प्रवाशांनी आपले प्राण गमावले आहेत. या घटनांमुळे हवाई प्रवासाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय आणि भाविकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या सर्व नैसर्गिक आपत्त्यांचा सर्वाधिक ताण उत्तराखंड प्रशासनावर येतो. अडकलेल्या भाविकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवणे, त्यांना अन्न आणि पाणी पुरवणं, वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे आणि रस्ते पूर्ववत करणे ही सर्व कामं प्रचंड आव्हानात्मक असतात. विशेषतः चारधाम यात्रेदरम्यान भाविकांची प्रचंड गर्दी आणि आपत्त्यांमुळे निर्माण होणारी परिस्थिती हाताळणे प्रशासनासाठी एक अग्निपरीक्षा ठरते. या संकटांवर मात करण्यासाठी उत्तराखंडला दीर्घकालीन उपाययोजनांची गरज आहे. मजबूत पायाभूत सुविधांचा विकास, हवामान बदलांशी जुळवून घेणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर, आपत्ती व्यवस्थापनाचे बळकटीकरण आणि भूस्खलन प्रवण क्षेत्रांचं नूतनीकरण यावर गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. नाहीतर देवभूमीचे हे अश्रू भविष्यात अधिक मोठ्या संकटांना आमंत्रण देऊ शकतात. उत्तराखंड पुन्हा एकदा शांत आणि सुरक्षित देवभूमी ओळखला जाईल का, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे.